ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अनेक वर्षापासून मराठा बांधवांची जी काही मागणी होती की मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण ओबीसीतून मिळावं, अण्णासाहेब पाटील असतील, अनेक मराठा बांधवांनी यासाठी बलिदान दिलं. खऱ्या अर्थानं त्या सगळ्या गोष्टीचा आज मनोजदादांच्या रूपातून ती मागणी पूर्ण होताना आज आपल्याला दिसतंय. गेली पाच दिवस झालं उपाशीपोटी राहून आपल्या मराठाच्या मुलांना आरक्षण मिळावं याकरता स्वतःच्या बलिदानाची आहुती देण्यासाठी मुंबईसाठी गेलेल्या मनोजदादांना आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. मनोजदादाच्या पाठीमागं संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज तर पाठीमागं उभंच राहिला, पण त्याचबरोबर ओबीसी समाजातले अन्य मुस्लिम असतील, अन्य समाजातनं सुद्धा मनोजदादांच्या पाठ मागणीला पा तितक्याच मोठ्या ताकदीनं पाठिंबा मिळत होता. आज खरंच बोलायला शब्द पुरत नाहीत की राज्य सरकारने ही जी मागणी मान्य करून मराठा समाजावर खऱ्या अर्थानं जो अन्याय होत होता त्याला न्याय देण्याचं काम झालेलं आहे. आज मनोजदादाच्या रूपानं जे काही नेतृत्व मराठा समाजाला मिळालंय ती खूप मोठं आहे आणि ही मागणी मान्य करत असताना मनोजदादांच्या तब्येतीचा पण विचार करणं खूप महत्त्वाचं होतं आणि लवकरात लवकर ठीक आहे, पाच दिवस जरी लागले असले तरी अन्य मनोजदादांना अडचणी यायच्या आधी राज्य सरकारने हा निर्णय घेतला, त्याबद्दल सरकारचा सुद्धा मनापासून धन्यवाद मानतो. या जी आरच्या माध्यमातून अनेक मराठ्यांना, अनेक मराठा युवा युवतींना शिक्षणात मदत असेल, नोकरीत असेल, अन्य नोकरीतल्या असणाऱ्यांना बढोतीत असेल, अशा सगळ्या गोष्टीमध्ये मराठा बांधवाला या आरक्षणाची खूप मोठी वाघिणीचं दूध म्हणून मदत होणार आहे. मनोजदादांनी मराठा समाजावर केलेला हा जो उपकार आहे हे मराठा समाज कधीही विसरू शकत नाही. इतकं मोठं महान कार्य मनोजदादांच्या माध्यमातून मराठा समाजात झालेलं आहे.